हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 20 जून 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. सकाळी 9 वाजून 50 मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो, आजचे रेवती नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 45 मिनिटांतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, शोभन योग आहे. रात्री 11 वाजून 47 मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, गरज करण आहे. सकाळी 9 वाजून 50 मिनिटानंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 8 वाजून 37 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र आणि शनी मीन राशीमध्ये असतील. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 3 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 17 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरा नामादे विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे रेवती नक्षत्रे शोभन योगे गरजकरणी नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. डोहाळ जेवणासाठी मात्र मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील या मासात आता मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगात इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो रात्री 9:45 पर्यंत अमृत योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा अनुभव आपण घ्यावा मित्रांनो. 9:50 पासून सकाळी ते रात्री 9:45 पर्यंत घबाड योग आहे. हा देखील एक चांगला योग आहे मित्रांनो. आपल्या कामाचा मोबदला हा दुप्पट तिप्पट पद्धतीने मिळतो मित्रांनो. दशमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 8:37 नंतर भद्रायोगाला सुरुवात होत आहे. या भद्रायोगाचा स्वामी जो आहे तो राहू आहे मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो या काळामध्ये महत्वाची कामे टाळायची आहेत मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढील जाऊ ते बंद पडू नये याची खबरदारी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण इतर वेळेत आपली महत्त्वाची कामे करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल.
प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत ग्रह सध्या 13 जून पासून अस्तंगत झालेला जो ग्रह आहे तो गुरु ग्रह आहे. 5 जुलैपर्यंत तो अस्तंगत असणार आहे. तेव्हा या अस्तकाळामध्ये गुरु आपल्याला पाहिजे तसा आशीर्वाद म्हणा किंवा फळ देऊ शकणार नाही, कारण तो निर्बल आहे, रवीजवळ असल्यामुळे तो अस्त झालेला आहे त्याचा. जर आपल्याला काही करायचेच असेल तर पंडिताच्या माध्यमातून योग्य अशा पुरोहिताकडून आपण ही पूजा अर्चा करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला काहीतरी फळ मिळण्याची शक्यता राहील. पण हा खर्चिक उपाय आहे मित्रांनो, त्यामुळे या भानगडीत आपण पडू नये. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.